तर मित्रांनो, कलम तीनशे अडोतीस उपकलम दोनमध्ये अशी पण तरतूद केलेली आहे की एखादा व्यक्ती म्हणजे तो फिर्यादीसुद्धा असू शकतो, एखादा फिर्यादी त्याच्या खाजगी वकिलाला त्या प्रकरणामध्ये ते प्रकरण चालवण्यासाठी, त्या प्रकरणात सरकारी वकिलांना मदत करण्यासाठी, तसेच ते प्रकरण योग्य दिशेने जात आहे का, तसेच सरकारी वकिलांच्या सांगण्याप्रमाणे देखील ते प्रकरण चालवण्यासाठी आपण स्वतःचा खाजगी वकीलसुद्धा फौजदारी केसेसमध्ये देऊ शकतो. कलम तीनशे अडोतीस बी एन एस एसची प्रोव्हिजन हीच सांगते की कलम तीनशे अडोतीसमधील बी एन एस एसचे उपकलम दोन यामध्ये स्पष्ट सांगितलेले आहे की तुम्ही पर्सनल ॲडव्होकेटसुद्धा तुमच्या फौजदारी केसेसची पैरवी करण्यासाठी लावू शकता, नेमू शकता, नियुक्त करू शकता. तर मित्रांनो, अशा केसेसमध्ये किंवा अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस आपण खाजगी वकील एखाद्या आपल्या फौजदारी केसेसमध्ये देतो त्यावेळेस सरकारी वकिलांसोबत आपल्या खाजगी वकिलांनी सुद्धा काम करायचं असतं आणि सदर प्रकरणातील पुरावा बंद झाल्यानंतर आपण नेमलेला खाजगी वकील तो सुद्धा कोर्टाच्या परवानगीने त्याचा अंतिम लेख लेखी युक्तिवाद फिर्यादीच्या बाजूने तो कोर्टात देऊ शकतो.